हरिओम. राजा जनक आणि सर्वज्ञानी श्री अष्टावक्र यांचा ज्ञानसंवाद, अष्टावक्र गीता, अध्याय 15वा, श्लोक 16वा. तवेवा ज्ञानतो विश्वम त्वमेकः परमार्थतः तत्त्वो अन्यो नास्ति संसारी ना संसारी च कश्चन. अनुवाद: तुझ्या अज्ञानामुळेच हे जग आहे. परमार्थिक दृष्टीने तू एकच आहेस. तुझ्याशिवाय दुसरी कुणीच नाही. संसारी नाही व असंसारीही नाहीत. विवेचन: हेच प्रतिपादन विस्तारपूर्वक सांगत स्वामी अष्टावक्र महाराज म्हणतात की स्वतःपेक्षा जगाचे अस्तित्व वेगळे जाणवणे हे तुझ्या अज्ञानामुळेच घडू शकते. जगाला जो स्वतःपेक्षा वेगळा पाहतो त्यालाच तो व जग अशा दोन्ही गोष्टी दिसू लागतात. पण एका आत्म्याचे हे दोन आविष्कार असले तरी आत्मरूपाने एकच आहेत हे न जाणणे म्हणजे अज्ञान आहे. त्यामुळे जगाचे अस्तित्व वेगळे भासते. अन्यथा जग व व्यक्ती मिळून एकच आत्मा आहे. जे व्यक्ती आहे तेच विश्व आहे, जे विश्व आहे तेच व्यक्ती आहे. त्याचप्रमाणे संसारी व असंसारी असा भेदसुद्धा खोटा आहे. संसारी आहे ते सुद्धा आत्म्याचे रूप आहे व असंसारी आहे ते सुद्धा आत्म्याचेच रूप आहे. हेच ज्ञान आहे व हेच परमसत्य आहे. सत्य एकच असते. सत्य कधीच दोन नसतात. सत्यासत्यात भेद वाटणे हे तर कमालीचे अज्ञान आहे. जे अभेद आहे त्याच्यामध्ये अहंकाराची भिंत उभी राहते तेव्हाच भेद दिसू लागतो व ही अहंकाराची भिंत पाडली म्हणजे अभेदता नजरेस येते. सर्व काही समग्रपणे लक्षात येते. हा आत्मा संसारी नाही व असंसारी नाही, कारण तो कोणत्याही अर्थाने संसार नाहीच. तो फक्त आत्मा आहे व सर्वत्र सर्व रूपात तोच आहे. तो संसार नाही, कारण संसार सुद्धा त्याचीच अभिव्यक्ती आहे. अध्याय 15वा, श्लोक 17वा.
भ्रांती मात्र मिदम विश्वम न किंचिदिती निश्चयी निर्वासन स्फूर्ती मात्रो न किंचिदिव शाम्यती. अनुवाद: हे विश्व म्हणजे फक्त भ्रांती आहे, यापेक्षा वेगळे काही नाही. हे अंतःकरणपूर्वक जाणणारा वासनारहित व चैतन्यरूप असतो. जणू काही काहीही अस्तित्वातच नाही अशी सर्वश्रेष्ठ परमशांती त्याला प्राप्त होते. विवेचन. ह्या संसारात दोन प्रकारच्या व्यक्ती आहेत, एक ज्ञानी व दुसरे अज्ञानी. या दोघांचीही दोन प्रकारची विचारदृष्टी आहे. अज्ञानी म्हणतो की संसार हीच सत्य आहे. संसारात अनेकता आहे, विभिन्नता आहे, नैसर्गिक, राजकीय, मानसिक, शारीरिक, बौद्धिक, नैतिक, धार्मिक वगैरे अनेक स्तरावरचे भेद अज्ञानी माणसाला दिसतात. काही जणांना तर आत्म्यामध्ये सुद्धा विभिन्नता दिसू लागते व प्रत्येकाचाच आत्मा वेगवेगळा आहे असेच तो मानतात. काही लोकांना परमात्म्यात सुद्धा भिन्न दिसून येत लागते व म्हणून ते हिंदू, ख्रिश्चन, जैन असे भेद करतात. हे सर्व कमालीचे अज्ञान आहे. जसे या डोळ्यांना प्रत्यक्ष दिसते ते तसेच खरे असल्याचे ते मानतात. त्यापेक्षा वेगळे असणाऱ्या परोक्ष सत्याचे ज्ञान त्याला नसते. त्याचे सारे ज्ञान इंद्रियजन्य असते व इंद्रियाच्या अधीन असणारी बुद्धी जी नेहमी अहंकार व भेदांना जन्म देते तीच त्याची मार्गदर्शक असते. जे इंद्रियांना समजते, बुद्धीला समजते, त्यालाच तो सत्य समजतो. इंद्रियाच्या पलीकडील बाबी त्याच्या आकलनात येत नाही. अज्ञानी माणूस ब्रह्मा, आत्मा, ईश्वर यांचे अस्तित्व सुद्धा खरे मानत नाही, कारण ते सुद्धा इंद्रियाद्वारे जाणून घेता येत नाहीत. अशी व्यक्ती वैज्ञानिक असते, भौतिक दृष्टीची असते. त्याला जे व जेवढे दिसते ते व तेवढेच तो खरे मानतो. स्वतःला जो दिसते व स्वतःच्या ज्यावर विश्वास आहे ते व तसे सांगायला आत्मबलाची व हिमतीची गरज आहे. दुनियेतल्या सर्व धर्मांच्या लोकांचे सांगणे नाकारून व शिक्षा होईल ही माहीत असूनही गॅलिलिओने सांगितले की सूर्य फिरत नसून पृथ्वीच सूर्याभोवती फिरते.
हे सत्य एवढ्या छातीठोकपणे सांगण्यात खरोखरीच त्या काळी विलक्षण धैर्याची गरज होती. परंतु काही ढोंगी असे असतात की ज्यांनी काहीही जाणलेले नसते, त्यांना कशाचाच अनुभव आलेला नसतो व ते लोकांना दक्षिणेच्या किंवा अन्य मोबदल्याच्या आशेने सांगतात की ब्रह्मा आहे, ईश्वर आहे, हे जग खोटे आहे, त्यात अर्थ नाही, ब्रह्मा सत्य आहे, स्वर्ग नरक आहे, पुनर्जन्म आहे वगैरे वगैरे. पण ज्याने सत्याची अनुभूती घेतलेली नाही त्याचे पांडित्य म्हणजे केवळ पोपटपंची असते. अज्ञानी माणसासाठी जग हेच सत्य आणि ब्रह्मा हे असत्य असते. अज्ञानी माणसाने तसेच सांगितले तर ते त्याचे केवळ अज्ञान आहे. पण ज्ञान झालेले नसताना ज्ञान झाल्याचे सांगणे ही बेमानी व ढोंग आहे. तो तर समाजाला धोका देण्याचा प्रकार आहे. ढोंगी ज्ञानी माणसापेक्षा सरळरित्या जे दिसते तेवढेच खरे मानणारा अज्ञानी माणूस चांगला. दुसरी वैचारिक दृष्टी ज्ञानी माणसाची असते, ज्याने या सत्याचा खरोखरीच अनुभव घेतलेला असतो तोच ज्ञानी होय. त्याचे ब्रह्मा, आत्मा व परमात्मा यांचे ज्ञान संपादन केलेले असते. अज्ञानी माणूस फक्त स्थूल तेवढे जाणतो, सूक्ष्म त्याला समजत नाही. अज्ञानी माणूस प्रकृती तेवढी समजू शकतो. त्याची दृष्टी शरीर, भोग व विषय सुख यापुरतीच मर्यादित असते. त्या पलीकडे जे सूक्ष्म आहे, चेतन आहे, जी शक्ती आहे ती तो ओळखू शकत नाही व म्हणून त्या गोष्टी अस्तित्वातच नाहीत असे तो म्हणू लागतो. याउलट ज्ञानी माणसाला म्हणूनच आत्म्याच्या एकत्वाचे ज्ञान प्राप्त झाले असते, म्हणून तो ब्रह्मा, आत्मा व ईश्वर यांना सत्य मानतो. त्याच्यासाठी जग खोटे आहे, भ्रांती आहे, अनित्य आहे, म्हणूनच त्याच्या लेखी त्याचे काही मोल नाही. ज्ञानी माणसासाठी जे शाश्वत व सनातन आहे तेच मूल्यवान आहे. अज्ञानी फळांची व वृक्षाची चर्चा करतो, पण ज्ञानी माणूस बीजाची चर्चा करतो. दोघेही आपापल्या दृष्टीप्रमाणे जग पाहतात. हा दोघांच्या वैचारिक दृष्टीतला फरक आहे, त्यात एकमेकांचा विरोध नाही. अष्टावक्र महाराज व राजा जनक दोघेही ज्ञानी पुरुष आहेत. दोघांनाही सत्याची अनुभूती झालेली आहे. त्यामुळे दोघांचा संवाद हा ज्ञानप्राप्त झालेल्या व्यक्तींचा संवाद आहे. एक ज्ञानी व दुसरा अज्ञानी असेल तर संवाद होण्याऐवजी विवादच व्हायचा.
तर्क व प्रमाणाबद्दल परस्परांना विचारणा केली असती. कुतर्क व वितर्क करून आपापले मत सत्य मानण्याचा एकमेकांना जोरदार आक्रमक आग्रह केला गेला असता. परंतु येथे तसे न घडता दोघांच्या मुखातून एकाच सत्याचे वर्णन केले जात आहे. मुनिश्रेष्ठ अष्टावक्र म्हणतात की हे जग भ्रम आहे, यापेक्षा वेगळे काही नाही. जो वासनारहित होतो, जो वासनाशून्य होतो व अहंकारशून्य होतो, त्याला त्याच्या अंतर्यामी स्थित असलेल्या आत्म्याचे ज्ञान होते. असे ज्ञान झाल्यावर त्याला हे जग भ्रामक वाटू लागते. याचा अर्थ असा नाही की जे जग आपल्या डोळ्याला दिसते ते खरंच अस्तित्वातच नाही. याचा खरा अर्थ एवढाच की जे जग आपण डोळ्यांनी पाहतो त्याच्याशी आपला जो भावनिक संबंध असतो, जी आसक्ती असते, जो मोह किंवा माया ममता असते, ती खोटी असते, ती भ्रम असते. ज्ञानी माणूस या आसक्तीतून मुक्त होतो, म्हणून त्याला जग हे भ्रम वाटते व आत्मा हेच एकमेव सत्य वाटते. हे ज्ञानाची प्राप्ती ज्ञानी माणसालाच होऊ शकते व त्यालाच मोह, माया, ममता ह्यातील निरर्थकपणा समजू शकतो. अज्ञानी ते समजू शकत नाही. म्हणून ज्ञानी हा साक्षात्कारामुळे परमशांती प्राप्त करतो, तर अज्ञानी बुद्धिप्रामाण्यामुळे अंधारातच चाचपडत राहतो व सदैव अशांत राहतो. हाच ज्ञानी व अज्ञानी माणसातला फरक असतो. ज्ञानी माणसाची वैचारिक दृष्टी अज्ञानी माणसापेक्षा वेगळी होत जाते. ओम शांती शांती शांती.